देशात वेगानं होत असलेल्या विकासाचा सकारात्मक परिणाम दुर्बल घटकांच्या प्रगतीतही दिसायला हवा, अरुण जेटली यांचं प्रतिपादन. वस्तू सेवा कायद्यामुळे भारताचा विकास दर 8% जास्त राहण्याचा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून व्यक्त. सायप्रसच्या राष्ट्रपतींनी पंतप्रधान मोदी यांची घेतली भेट. शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि कृषी क्षेत्रात द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. नारदा स्टिंग ऑपरेशन प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाकडून PMLA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. तृणमूलच्या नेत्यांविरोधात कारवाई होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरसाठी जाहीर झालेल्या 80,000 कोटी रुपयांच्या पंतप्रधान विकास पॅकेजची अंमलबजावणी वेगानं करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. राज्यातल्या खरीप पिकाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू. महाराष्ट्र भारतीय अर्थव्यवस्थेचं बलस्थान असून इटलीच्या उद्योजकांनी राज्यात गुंतवणूक वाढवावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. भारत इटली गुंतवणूक मंचाचं मुंबईत उद्घाटन. विश्वास आणि विकासामुळेच भाजपाला विजय मिळत असल्याचा भाजपा प्रदेश कार्यकारिणीचा दावा. कर्जमाफीसाठी सुरू असलेली विरोधकांची संघर्ष यात्रा काल सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये पोहोचली. येत्या 1 मे रोजी राज्यातून सरकारला तूर भेट देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. मुंबई विमानतळाजवळ नियमबाह्य पद्धतीनं उभारण्यात आलेल्या उंच इमारतीचा मुद्दा युद्धपातळीवर हाताळावा अशी मुंबई उच्च न्यायालयाची नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाला सूचना. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांसंदर्भात 7व्या वेतन आयोगानं केलेल्या सूचनांचा अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या लवासा समितीनं आपला अहवाल अरुण जेटली यांना केला सादर. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी लेफ्टनंट कर्नल श्रीकांत पुरोहित याची सर्वोच्च न्यायालयात धाव. मुंबई उच्च न्यायालयानं नाकारलेल्या जामिनाला आव्हान. मुंबई शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी महापालिका शाळांमध्ये इंटरनेट आधारित व्हर्च्युअल क्लासरूम सुरू करण्याचा मुंबई महानगरपालिकेचा निर्णय. देशातल्या पहिल्या इलेक्ट्रिक टॅक्सीची प्रायोगिक चाचणी येत्या 24 मेपासून नागपूर इथं सुरू होणार असल्याची केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची माहिती.
राज्यातल्या आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी करता याव्यात यासाठी त्यांच्या बँक खात्यात थेट निधी हस्तांतरित करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सुप्रसिद्ध अभिनेते माजी केंद्रीय मंत्री विनोद खन्ना यांच्या पार्थिवावर मुंबईत संपूर्ण शासकीय इतमामात काल झाले अंत्यसंस्कार. मुंबईत अहिंसा विश्वभारती संमेलनाचं आयोजन, अनेक धर्मांचे धर्मगुरू उपस्थित, विश्वशांतीसाठीच्या मुद्द्यावर चर्चा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेनिमित्त देशवासियांना पंतप्रधानांच्या शुभेच्छा. शुभमुहूर्तावर सोनं, गृह आणि वाहन खरेदीची लगबग. देशभरात साजरी होत आहे बसवेश्वर जयंती. या निमित्तानं पंतप्रधानांनी दिल्या देशवासियांना शुभेच्छा. भारताच्या पंकज अडवाणीची आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक.